दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
शहरात वाढत्या गुन्हेगारी आणि खंडणी प्रकरणांवर पोलिसांची कडक नजर असताना सातपूर येथील लोंढे पिता-पुत्र टोळीने बळकावलेला सिडकोतील पुष्कर बंगला अखेर अंबड पोलिसांनी सील केलाय. लोंढे पितापुत्र सध्या खंडणी आणि दहशत निर्माण केल्याच्या आरोपाखाली अटकेत असून त्यांच्या विरोधात आणखी काही तक्रारी असल्यास नागरिकांनी थेट police स्टेशनमध्ये तक्रार नोंदवावी, असे आवाहन पोलिसांकडून करण्यात आले. कामटवाडा खुटवडनगर येथील पुष्कर बंगला मालकांनी अंबड पोलिसांकडे दिलेल्या तक्रारीत म्हटले आहे की 2021मध्ये लोंढे पितापुत्र आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी सनी विठ्ठलकर आणि निखिल निकुम यांनी हा बंगला भाडे तत्वावर घेतला होता. मात्र त्या बंगल्यावर चोलामंडलम फायनान्स कंपनीचे 1 कोटी 70 लाख रुपयांचे कर्ज असल्याचा फायदा घेत आरोपींनी बंगल्याचे मूळ मालकांना धमकावून, शिवीगाळ करून आणि दहशत निर्माण करून बंगल्यावर बेकायदेशीर कब्जा केला. फिर्यादींनी 8 ऑक्टोबर रोजी अंबड police स्टेशनमध्ये लोंढे पितापुत्र सनी विठ्ठलकर आणि निखिल निकुम यांच्या विरोधात तक्रार दाखल केली. या तपासात हा प्रकार खंडणी, जबरदस्ती आणि दहशत निर्माण करून मालमत्ता बळकावण्याचा असल्याचं स्पष्ट झालंय. यानंतर अंबड police स्टेशनचे वरिष्ठ police निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत यांनी police आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशानुसार पुष्कर बंगला सील करण्याची कारवाई केली आहे. ही कारवाई अंबड police स्टेशनचे police निरीक्षक सचिन खैरनार, गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक police निरीक्षक विलास पडोळकर, police उपनिरीक्षक फुलपगारे आणि इतर police कर्मचारी यांच्या उपस्थितीत करण्यात आली आहे. याबाबत अधिक तपास करून पोलिसांनी घटनास्थळी जाऊन बंगल्याला सील केले असल्याची माहिती वरिष्ठ police निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत यांनी प्रसार माध्यमांना दिली आहे.
8 तारखेला police स्टेशन अंबड येथे तक्रारदारांनी तक्रार दिली होती की त्यांचा जो बंगला आहे पुष्कर त्रिमूर्ती चौकातला, तर तो बंगला प्रकाश लोंढे, त्यांचे दोन मुलं भूषण लोंढे, दीपक लोंढे आणि त्यांचे सोबत काम करणारे सनी विठ्ठलकर आणि निखिल निकुम यांनी दमदाटी करून तो बळकावला होता. त्या ठिकाणी निखिल निकुम आणि सनी विठ्ठलकर याची फॅमिली राहत होती. तक्रार घेतल्यानंतर शहानिशा केली. तक्रारदार यांच्या मिसेस त्या मयत झालेल्या होत्या, त्यांच्या नावावर तो बंगला होता आणि तो बंगला त्यांनी बेकायदेशीर कब्जा केला होता. त्याला वेळोवेळी धमकवलं होतं. त्याच्याकडून 2 कोटी रुपयाची खंडणी मागितली होती. त्या बदल्यात ते बंगला खाली करणार होते, परंतु ते फिर्यादी वारंवार जात होते, पण फिर्यादीला ते दमदाटी करून तिथून हाकलून देत होते. शेवटी त्यांनी कंटाळून तक्रार दिली. तक्रार दिल्यानंतर आम्ही त्यांच्यावर गुन्हा दाखल केला. गुन्हा दाखल केल्यानंतर आम्ही पुढची प्रोसेस केली.
पुढच्या प्रोसेसमध्ये सदरचा बंगला जो आहे तो व्हॅकेट करण्यात आलेला आहे आणि सध्या तो पोलिसांच्या ताब्यात आहे. त्याच्यावर आम्ही नोटीस वगैरे इश्यू केलेले आहेत की त्या ठिकाणी कोणी आगळीक करू नये म्हणून. आणि जे राहत होते, दोन कुटुंब राहत होते, ते सुद्धा त्यात आरोपी आहेत. वास्तविक पाहता त्यांना सुद्धा माहिती होतं की हा बंगला बळकावलेला आहे. त्या ठिकाणी सुरुवातीला प्रकाश लोंढे आणि त्यांच्या दोघं मुलांनी कार्यालय स्थापन केलं, संपर्क कार्यालय केलं होतं त्या ठिकाणी. परंतु काही तो कार्यालय त्यांनी तिथे स्थापन केल्यानंतर हे जे दोन आरोपी आहेत, सनी विठ्ठलकर आणि निखिल निकुम, तर या दोघांना तिथे त्या ठिकाणी वास्तव्यासाठी राहण्यास सांगितलं. ज्या ज्या वेळेस फिर्यादी तिथे गेले त्या त्यावेळेस त्यांना फिर्यादींना त्यांनी तिथून हुसकावून लावलेला आहे आणि त्याच्यामुळे त्यांच्यावर पण आपण गुन्हा दाखल केलेला आहे. सध्या 3 आरोपी हे एका गुन्ह्यात अटक आहेत, 2 आरोपी फरार आहेत.
लोंढे टोळीच्या दहशतीला आता पोलिसांचा कठोर लगाम लागणार आहे आणि शहरातील बेकायदेशीर मालमत्ता कब्जा प्रकरणांवर कडक कारवाई सुरू राहणार असल्याचे संकेत police सूत्रांकडून मिळाले आहेत. करणसिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.